जसं नवरात्रामध्ये नऊ दुर्गांना, नऊ रूपांना देवीच्या महत्त्व आहे, तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीच्या रूपाला देखील खूप महत्त्व आहे. आणि नवरात्रामध्ये आपण देवीची ओटी भरत असतो, तशीच मार्गशीर्ष महिन्यामध्ये देखील देवीची ओटी भरण्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे उद्यापनाच्या अगोदर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठल्याही गुरुवारी किंवा उद्यापनाच्या दिवशी देवीची ओटी भरू शकता. आणि या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की देवीची ओटी कशी भरावी, शास्त्रशुद्ध पद्धत काय आहे देवीची ओटी भरण्यासाठी, देवीच्या ओटीमध्ये काय काय असावे, साहित्य काय असावे देवीच्या ओटीमध्ये आणि महालक्ष्मी देवीला कुठला रंग जास्त आवडीचा आहे जेणेकरून आपण त्याच रंगाची साडी किंवा खण देवीच्या ओटीमध्ये ठेवू शकतो आणि कुठली एक वस्तू अशी ठेवावी ज्यामुळे देवीची ओटी ही आपली पूर्ण होणार आहे, त्यामुळे देवीची ओटी अपूर्ण आहे. आणि नऊवार साडी द्यावी की सहावार, तर नऊवार द्यावी तर नऊवार साडीचं काय महत्त्व आहे आणि खण हा त्रिकोणीच का असतो, अशा सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. गुरुवारी नेहमीप्रमाणे आपल्या पूजेची मांडणी करून पूजा करून घ्यायची आहे आणि त्या दिवशी म्हणजे उद्यापनाच्या अगोदरच तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. कुठल्याही गुरुवारी तुम्ही देवीची ओटी भरली तरी चालते, पण उद्यापनाच्या अगोदर देवीची ओटी नक्की भरा. देवीची ओटी भरताना तुम्ही तुमच्याकडे जर परंपरा असेल की नऊवारी साडीने देवीची ओटी भरायची आहे तर तुम्ही नऊवारी साडी घेतली तरी चालते. तुमच्या परंपरेनुसार जी साडी जी पद्धत असेल त्या साडीने तुम्ही देवीची ओटी भरा. जेव्हा तुम्ही देवीची ओटी भराल तेव्हा एका ताटामध्ये साडी घ्यायची आहे आणि देवीची साडी घेताना म्हणजे देवीची साडी निवडताना तुम्ही रेशमी किंवा सुती धाग्याचेच कापडची साडी घ्यायची आहे, कारण या साडीमध्ये देवाकडून येणाऱ्या लहरी शोषण्याची ताकद असते. त्यामुळे या धाग्यांमध्ये ती ताकद असते की देवाकडून येणाऱ्या लहरी शोषून घ्यायचे दुसऱ्या धाग्यांच्या तुलनेत. त्यामुळे तुम्ही रेशमी किंवा सुती कापडाची साडी तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी निवडू शकता, म्हणजे तशीच निवडावी. आणि रंग रंगामध्ये तुम्ही काळा किंवा पांढऱ्या रंगाच्या व्यतिरिक्त कुठलाही रंग, म्हणजे महालक्ष्मीचा जर का आपण विचार केला तर महालक्ष्मीला तांबडा आणि केशरी रंग हा जास्त प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही तांबडा आणि केशरी रंगाची साडी ओटी भरण्यासाठी निवडू शकता. पण त्यातल्या तुम्ही हिरवा, पिवळा, लाल हा रंगाची या रंगाची सुद्धा साडी तुम्ही ओटी भरण्यासाठी घेऊ शकता. आपण नऊवारी साडीने का देवीची ओटी भरतो तर त्याच्यामागे एक कारण आहे, शास्त्रीय कारण आहे, ते म्हणजे देवीच्या नऊ रूपे त्याच्यामध्ये दर्शवत असतात. आणि खण जो असतो तो त्रिकोणीच का असतो तर खणामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे त्रिगुणात्मक रूपांची त्याच्यामध्ये दर्शवत असतात, त्यामुळे खण हा त्रिकोणीच घेतला जातो. तर तुमच्याकडे साडी नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीस देखील घेऊ शकता, पण त्याची घडीही तुम्ही त्रिकोणी करून घ्या आणि त्याच्यामध्ये गहू किंवा तांदूळ ठेवायचे आहेत तुम्हाला ओटी भरण्यासाठी आणि एक नारळ ठेवायचा आहे, खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि लेकूरवाळ हळकुंड घ्यायचं आहे. ज्या हळकुंडाला मधून फाटा असतो ते लेकूरवाळ हळकुंड आणि ओटी भरताना नेहमी करता तुम्ही हेच हळकुंड वापरायचं आहे. आणि एक सुपारी, एक हळकुंड, एक खारीक, एक वेलदोडा आणि एक फळ आणि एक गजरा. जर फळ तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही पाच फळं सुद्धा ठेवू शकता आणि दक्षिणा म्हणून तुम्ही अकरा, एकवीस, एकशे एक, एकावन्न किंवा पाचशे एक रुपये ठेवू शकता. आणि सौभाग्यवानाचं एक वस्तू ठेवायची आहे, त्यामध्ये तुम्ही सहा बांगड्या, टिकलीचं पॉकेट किंवा हळदी कुंकाचा करंडा ठेवू शकता. असं कोणतंही सौभाग्यवान तुम्हाला या याच्या ओटीच्या सामानामध्ये ठेवायचं आहे. या सर्व गोष्टी प्रेम, मांगल्य, अखंडता, सौभाग्यदायक, अक्षदा, विघ्न निवारक, शुभदायक, आरोग्यदायक अशा ह्या सर्व वस्तू आहेत. मार्गशीर्ष महिना हा देवी लक्ष्मीला समर्पित आहे, त्यामुळे आपण आपल्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढं देवी लक्ष्मीचं सेवा करायची आहे, देवीचं नामस्मरण करायचं आहे, तिची पूजा करायची आहे आणि ओटी देखील भरायची आहे. मार्गशीर्ष महिन्याला केलेलं कुठलंही काम हे निष्फळ जात नाही, त्याचं फळ नक्की मिळते. त्यामुळेच आपल्याला मार्गशीर्ष महिना संपण्याच्या अगोदर गुरुवारी किंवा उद्यापनाच्या कुठल्याही गुरुवारी किंवा उद्यापनाच्या अगोदर देवी महालक्ष्मीची ओटी आपल्याला भरायची आहे. देवीची ओटी तुम्ही घरी देखील भरू शकता किंवा तुमच्या जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही देवीची ओटी भरू शकता. तुम्ही जर का मंदिरामध्ये जाणार असाल तर देवीचं ओटीचं सर्व सामान आणि हळदी कुंकू फुले तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत आणि देवीचं ओटीचं सर्व सामान तुम्हाला एका ताटामध्ये काढायचं आहे आणि त्याच्यावरती साडी ठेवायची आहे. तुमची साडी नसाल घेणार, तुम्ही जर का ब्लाऊज पीस घेणार असाल तर ते ठेवायचं आहे. त्याच्यावर गहू किंवा तांदूळ तुम्ही जे घेतलेलं आहे ओटीवरच्या सामानामध्ये ते ठेवायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे, हळकून ठेवायचं आहे, एक लेकूरबाळ हळकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सुपारी ठेवायची आहे, एक एक खारीक ठेवायची आहे, एक वेलदोडा ठेवायचा आहे, एक फळ ठेवायचं आहे किंवा पाच फळं तुम्ही जे सोबत घेतले असेल ते ठेवायचं आहे आणि गजरा देखील ठेवायचा आहे आणि दक्षिणा देखील ठेवायची आहे. आणि त्यानंतर सौभाग्याचं वाण म्हणजे बांगड्या, टिकलीचं पॉकेट किंवा हळदी कुंकूचा करंडा जे तुम्ही घेतलं असेल ते सौभाग्याचं वाण देखील याच्यावरती ठेवायचं आहे. आणि ही ओटी आपल्या छातीला समांतर करायची आहे. साडी उचलून देवीच्या चरणाशी ती तुम्हाला लावायची आहे. ही अत्यंत साध्या सोप्या सरळ पद्धतीनं तुम्हाला देवीची अशी ओटी भरायची आहे आणि घरी तुम्ही देखील देवीची ओटी अशाच प्रकारे भरू शकता. सर्व सामान एका ताटामध्ये काढून छातीला समांतर देवीची ओटी पकडून तुम्हाला देवीच्या चरणाशी ती ओटी ठेवायची आहे. आणि त्याच्यामध्ये एक वस्तू तुम्हाला आवर्जून ठेवायची आहे, आठवणीने ठेवायची आहे, तो म्हणजे पानाचा विडा म्हणजेच तांबूल. तर तांबूल तुम्ही हे बाहेरून बनवून की आणू शकता किंवा घरी सुद्धा बनवू शकता. तांबूल बनवणं हे अत्यंत सोपं आहे. तर त्यामध्ये जे पानामध्ये आपण टाकतो ते सर्व वस्तू असतात आणि त्याला बारीक केलेलं असते ते म्हणजे तांबूल. आणि तसं जर करायचं नसेल तर तुम्ही दोन पानं आणि त्याच्यावरती एक सुपारी पानाचा विडा देखील त्याच्यावरती ओटीवरती तुम्ही ठेवू शकता. तर या विड्याशिवाय ही देवीची ओटी ही अपूर्णच आहे. कुठल्याही देवीची आपण जेव्हा ओटी भरतो तेव्हा त्याच्यावरती विडा हा ठेवलाच पाहिजे, त्याशिवाय ती ओटी अपूर्ण आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही देवीची ओटी भरायची आहे. देवीची ओटी भरल्याच्या नंतर देवीला प्रार्थना करायची आहे की हे देवी माता, मी तुझी ओटी भरते आहे, माझ्या ओटीचा तू स्वीकार कर, तुझी कृपादृष्टी तू सदैव माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावरती राहू दे आणि सदैव तुझा वास ह्या आपल्या घरामध्ये राहू दे, अशी प्रार्थना देवीला करायची आहे. देवीला आपली इच्छा सांगायची आहे, देवीला नमस्कार करायचा आहे, देवीला मनोभावे नमस्कार करायचा आहे. देवीची ओटी भरल्याच्या नंतर अनेक जणांना प्रश्न असतो की या ओटीच्या सामानाचं काय करायचं, तर ह्या सर्व वस्तू तुम्ही घरामध्ये यूज करू शकता, घरामध्ये तुम्ही वापरू शकता. म्हणजे तांदूळ तुम्ही घरामध्ये वापरू शकता आणि त्याची तांदळाची तुम्ही खीर बनवून खाऊ शकता. गहू सुद्धा तुम्ही वापरू शकता जर तुम्ही गहू वापरले असतील तर. बाकीचं जे ओटीचं सामान आहे ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. साडी किंवा ब्लाऊज पीस तुम्ही जो दिला असेल तो सुद्धा तुम्ही स्वतः वापरायचा आहे, म्हणजे स्वतः वापरला तर अतिउत्तमच देवीचा प्रसाद म्हणून तो आपल्याला वापरायचा आहे. आणि जे तुम्ही ओटीमध्ये नारळ ठेवला आहे ते सुद्धा तुम्ही फोडून खाऊ शकता आणि आपल्या घरातल्या सर्व कुटुंबांना ते देऊ शकता देवीचा प्रसाद म्हणून. आणि बांगड्या सुद्धा तुम्ही स्वतः वापरू शकता. गजरा देखील तुम्ही तो लावू शकता आपल्या केसांमध्ये. तर ह्या सर्व गोष्टी आपण देवीच्या ओटीमधल्या आपण वापरू शकतो देवीचा प्रसाद समजून. आणि दक्षिणा जी ठेवलेली असते ती तुम्ही एकतर देवघरामध्ये ठेवा किंवा ती दक्षिणा एखाद्या मंदिरामध्ये दान करून द्या. तर अशा प्रकारे आपण देवीचं ओटीचं संपूर्ण सामान आपण वापरू शकतो. अशाच प्रकारे तुम्ही एखादी सौभाग्यवतीची ओटी देखील भरू शकता. तुम्ही ज्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी ज्या सुवासिनींना घरी बोलवलं असते त्यांची देखील ओटी अशाच प्रकारे भरा. आमंत्रित केल्याच्या नंतर त्या घरी आल्याच्या नंतर त्यांचे पाय धुवा, त्यांना बसायला आसन द्या, त्यांना हळदी कुंकू लावा, त्यांना लक्ष्मी स्वरूप मानून त्यांना त्यांचं पूजन करा, त्यांना मनोभावे नमस्कार करा आणि त्यांची ओटी भरा. आणि त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन देखील करू शकता. या दिवशी कन्यापूजन करण्याला देखील खूप महत्त्व आहे. जसं तुम्ही सुवासिनींना पाच सात नऊ अकरा या याच्यामध्ये बोलू शकता, तसंच तुम्ही कुमारिकांना देखील पाच सात नऊ अकरा या संख्येमध्ये बोलू शकता. जर तुमच्याकडून शक्य नसेल तर तुम्ही एक कुमारिकेचं पूजन केलं तरी चालेल, पण एका कुमारिकेचं छोट्या मुलीचं पूजन तुम्ही नक्की करा. ती मुलगी तुमच्या घरातली असली तरी सुद्धा चालेल, तिला लक्ष्मी स्वरूप समजून तिचं पूजन नक्की करा. या दिवशी कन्यापूजन करण्याला खूप महत्त्व. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीची ओटी कशी भरावी, कुठलं साहित्य घ्यावं, काय घ्यावं, या सर्व गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.